मार्केट में सिर्फ हमारा नाम चलता है, लोग माल से ज़्यादा हमारे चेहरे पर भरोसा करते हैं।
Hi guys, welcome to my channel Babu Fish Mart. आणि मी आज तुम्हाला परत एकदा shop दाखवतो का shop किती सुंदर आहे आणि किती माल आलेला आहे. ही बघा गोल्ड आहे फ्रेश, कारण का कटिंग चालू आहे ना, सकाळी ब्लॉग बनवायला लेट झाला. हे बघा गोल्ड बघा, सुपर क्वालिटी. इकडू बघा, दोन तीन एकरू कापलेले आहेत आणि हा मोठा एकरू. साईज बघा एकरूची, फ्रेश बघा, सर्व फ्रेश माल आहे ना, सुपर माल आहे ना एकदम. आणि हा तांबोसा, रेड स्नॅपर, हे पण फ्रेश आहे. फ्रेशनेस बघा कशी, एक नंबर फ्रेश आहे. त्याच्यानंतर करकरा आहे, करकऱ्याचा कलर बघा, ताजा मासा एकदम. कलर बघा, हे पण ताजा राहिला एकदम. हे बघा फ्रेश, सर्व माल फ्रेश राहील एकदम. ही वाव बघा, पिवळी वाव, ही छोटी वाव, ही 7-8 किलोची वाव आहे आणि ही जम्बो साईज आहे. साईज बघा कशी एकदम पिवळी वाव आहे, फ्रेश राहिला एकदम. बघा ही कमीत कमी 16-17 किलोची वाव आहे. वाव बघा किती आणि shop बघा किती सुंदर दिसते. आणि हा रावस, याला रावस म्हणतात. रावसची साईज पण बघा, बघा रावस, हा रावसची साईज आणि रावस बघा किती मोठा आहे असा रावस. आणि लोक रावसला दाडा बोलतात, तर दाडा हा दाडा मासा आहे, याला दाडा बोलतात, याला रावस बोलतात. दोघात फरक बघा तुम्ही, दोन्हीमध्ये फरक आहे. दाडा बघा, दाडाला ही या असा असतो बघा, यो दाडा आणि यो रावस. रावसला नसतो, फक्त पका साईडचा असतो. बघा ही सुरमई बघा, सुरमई किंगफिश, त्याचा स्लाइस एक नंबर आहे. सुरमई क्वालिटी बघा कशी एकदम सुपर आणि फ्रेश राहिला एकदम, एकदम फ्रेश माल. कोलंबी पण बघा, ही सफाल्याची कोलंबी आहे, सुपर एकदम. सफाल्याचा माल येतो आपल्याकडचा, सकाळी धरत्यात, सकाळीच माल येतो. हे पॉम्फ्रेट बघा, आणखी पापलेट आहेत, दोन्ही दाखवतो तुम्हाला. पापलेट बघा, सुपर पापलेट आहेत एकदम. कुप्पा बघा, कुप्पा पण फ्रेश आहे एकदम, येलो फिन टुना. हे बघा, हे येलो येलो याची पका असतात ना, म्हणून येलो फिन टुना बोलते. आणि फर्स्ट क्वालिटी आणतो आपण, फर्स्ट क्वालिटी माल. हा पण ताजाच राहील, हे बघा ताजा काठी आहे. आणि ही छोटी वाव, टोटल पिवले वावी, काली वावच नाही आणत आपण. हे बघा, हे बघा, ह्यो तल्याचा मासा, हे पण गोड पाण्याचा मासा. दोनच मासे आणतो आपण गोड पाण्याचे. बघा हा तेल बागडा संपूर्ण दाखवतो. तेल बागडा बघा, हा रत्नागिरी साईडचा असतो, सुपर असतो. हे बघा क्वालिटी बघा कशी राहील, एकदम सुपर माल, सुपर क्वालिटी. बोंबील पण बघा, बॉम्बे टाक, हा 100-100 रुपये वाटा आहे. बोंबील बघा किती सुंदर आणि छान असे. हे बघा, हा काठ बागडा, काठ बागडा हा तेल बागडा आहे, हा काठ बागडा आहे.
हे आमचा.
दादा, मच्छी कशी असते आपली?
मित्रांनो, जर तुम्हाला खरं जर मच्छी घ्यायला यायचं असेल तर आपलं बाबू मामा आहेत, एक नंबर मच्छी. कारण भिवंडी तालुक्यामध्ये असं कुठे दुकान नाही म्हणजे मच्छीचं, असं एकमेव दुकान म्हणजे मापोली नाका. मापोली नाक्यावर त्याला त्याच्यात बाबू मच्छीवाला, एक नंबर मच्छी. कधी घेऊन जा, एकदा नेली तर तुम्ही 10-10 वेळा येणार आणि बोलणार का मच्छी द्या मला.
Thank you. हा कस्टमर होते आपले. हे बघा, shop बघा आपली, सुपर एकदम. shop बघा किती मोठी आणि पूर्ण क्वालिटीचा माल. बघा, हे बोंबील आहेत, बॉम्बे डक. बोंबील पण बघा छान एकदम. हे अर्नाला साईडचे असतात, सुपर एकदम. अर्नाला साईडचे सुपर बोंबील. पूर्ण टप आणलेला आहे. आणखी पण दाखवतो, थांबा तुम्ही. बघा, हे पापलेट पण आल्यात. पापलेटची मोठी साईज आहे, ही साईज मोठी आहे. हे पण पूर्ण भरून भरून माल आणले. ही पापलेटची साईज मोठी आहे, पाव किलोला एक आहे. सुपर क्वालिटी, कारण कस्टमर चालूच आहे ना, पूर्ण टब भरून आणलेला. ते बघा, कस्टमर चालूच आहे कस्टमर. आणि shop बघा, आणखी पण छोटी पण साईज आहे, छोटी साईज पण, ही छोटी साईज हे बघा, ही छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. दोन्ही साईज आणलेले आहेत. हे पाव किलोचे आहेत, दोन बसतील आणि ह्यो पाव किलोचा एक आहे. आणि ही कोलंबी पण बघा, याच्यात पण कोलंबी आहे, 30-30 किलोचा टप आहे पूर्ण. ही पण कोलंबी आहे. आणखी दाखवते बघा, यो पण पूर्ण टप आणला आहे. आणि एक मोठी वाव पण दाखवतो तुम्हाला, एकदम जम्बो साईजची वाव आहे, सुपर माल. हे बघा, ही वाव बघा, 20 किलोची वाव आहे, सुपर एकदम. वाव तो बघा, सुपर पिवली वाव. वाव बघा कशी एकदम वाव, सुपर एकदम. पिवली वाव आहे, टोटल पिवली वाव, काली वाव नाही आणणार आपण, पिवली वाव. तर कधी आले तर या आपल्या शॉपला. आणखी दाखवतो तो. अरे रावस पण बघा, इंडियन सॅल्मन किती फ्रेश आहे बघा. कस्टमर बोलतो मला नवीन कापून पाहिजे, म्हणून नवीन कापून द्यायला घेतले. फ्रेश बघा किती सुपर. आणि गाबोली पण आहे त्याच्यात, सुपर क्वालिटी बघा. फ्रेश बघा किती सुपर आहे माल एकदम. कस्टमरला 1 किलो द्यायचा म्हणून कापायला घेतले बघा, सुपर क्वालिटी एकदम, क्वालिटीत फरक नाही राहा. इंडियन सॅल्मन एक नंबर क्वालिटी बघा, कस्टमरला द्यायचं आहे. बघू. shop बघा माझी, shop किती बघा, shop बघा किती सुंदर दिसते बघा. shop किती मोठे आणि पूर्ण समुद्राचे मासे. आणि हे बघा, चिंबोऱ्या पण आलेल्या आहेत, एक खाडीचे चिंबोऱ्या, सर्व जिवंत माल राहिला. हे बघा, जिवंत सर्व कोलम चिंबोरी जिवंत बघा, एकदम सुपर हा क्वालिटी, क्वालिटी फ्रेश. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच व्हिडिओ दाखवत राहीन मी. चला, thank you.